नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रा विस्तार. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील आढावा बैठक. आमदार सुभाष धोटे अधिकाऱ्यांना सुनावले खडे बोल आणि जनसमस्या सोडवण्यास देण्याचे दिले निर्देश. जिवती तालुक्यातील पंचायत समिती जिवती येथे तालुक्यातील विविध विभागांच्या अधिकाऱ्यांची आढावा सभा बोलावून आमदार सुभाष धोटे यांनी विविध विभागांचा आढावा घेतलेला आहे. याच्यामध्ये आदिवासी बहुल अतिदुर्बल भागातील जनतेच्या समस्यांनी तातडीने सोडवण्यास यांना प्राधान्य देण्याचे निर्देश दिले आहेत. सर्व विभागांना सांगितले. यामध्ये जिवती तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यासाठी मदत, कृषी पंपाची वीज जोडणी, रस्त्याची घरकुलांचे कामे पूर्ण करणे याबाबत निर्देश दिले आहेत. संजय गांधी निराधार योजनेचे पैसे तातडीने लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश दिले आहेत. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, ज्योती, चंद्रपूर.